भांडूपचा झाकण धुल्या कुठून तरी आमच्या प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेबांवर खोबाड उघडत बसलेला म्हणे बावनकुळे जी जी वाया गेलेली केस आहे थोडा या झाकणजुला संजय राजाराम राऊतच्या कुटुंबावर विचारलं किंबहुना राजाराम राऊत अगर आज जिवंत असते तर हा बाद झालेला त्यांचा मुलगा जो समाजामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये शक्ती कपूर जो रोल हिंदी चित्रपटामध्ये करायचा त्या रोल रोलमध्ये आता आयुष्य जगतोय म्हणजे कामटी विधानसभामध्ये भारतीय जनता पक्षाची पिछेहाड झाली हा संजय राजाराम राऊत ज्या वॉर्डमध्ये राहतो भांडूपमध्ये त्या वॉर्डचा नगरसेवक भारतीय जनता पक्षाचा आहे आणि दुसऱ्या लोकांना टीका करतो दुसऱ्या लोकांवर टीका करतो आणि महिलांचे अत्याचार महिलांवर बलात्कार पोलिसांवर दबाव यावर बोलण्याची नैतिक नैतिकता हा दाखवू शकतो का आज त्या डॉक्टर पाटकर महिलेला ज्या पद्धतीने हा रोज छळतोय तिच्या घरावर दारूच्या वॉटर मारल्या जातात तिला धमकवलं जात तिला आयुष्यामध्ये संपून टाकेन असा हा रोज हेचे लोक तिला फोन करतात आता तर त्या डॉक्टर महिलेनी आदरणीय देवेंद्र फडणवीसजींवर आरोप करावे अशा पद्धतीचा हा दबाव हा संजय राजाराम राऊत तिच्यावर टाकतोय हे खरं आहे का खोट आहे हे मी सांगावं महाराष्ट्राला आणि हा महिला अत्याचार आणि पोलिसांवर दबा हा भाषा करतो त्याच्या मालकाचा मुलगा मी अत्यंत जबाबदारीने माहिती देईन एन सी पी नावाची लहान मुलांच्या संरक्षण बनवलेला आयोग आहे एनसीपीसीआरकडे आदित्य ठाकरे संदर्भात लहान मुलांच्या छळण्याबाबत तीन तक्रारी दिल्या आहेत की नाही याचा खुलासा उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंनी करावं हो। आदित्य ठाकरे आणि लहान मुलांचा काय संबंध आहे उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा आदित्य ठाकरे आणि लहान मुलांसंदर्भातल्या तीन केसेस त्यांनी दाबल्या काय कारण होत आता बदलापूर मध्ये जो काय निर्घुण ती घटना झाली आणि त्याबाबत आमचं पोलीस खातं आणि सरकार कुठल्याही दयामाया न दाखवता आरोपींवर कडक शिक्षा किंवा फाशीच झाली पाहिजे या भूमिकेवर आम्ही सगळेजण ठाम आहोत आणि त्या पद्धतीची कारवाई सुरू आहे पण ह्या उद्धव ठाकरेंचं सरकार असताना स्वतः मुख्यमंत्री असताना सुद्धा स्वतःच्या मुलांनी लहान मुलांसंदर्भात गेलेल्या घालेल्या कृत्याबद्दल यांनी स्वतः माहिती दिली नाही तर मी या तीनही केसेस संदर्भात जे एनसीपीसीआरकडे आहेत त्याबद्दल स्वतः पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्राला माहिती देणार ह्याच्या घरात ह्याच्या पोटी एक विकृत आणि एक घानेडा मुलगा जन्माला आलेला आहे म्हणून हेही कुठल्या नैतिकतेने हे लोक त्या चिमुकल्या मुलींच्या बलात्काराच्या घटनेचं राजकारण जे करताय तुमच्या स्वतःच्या घरातल्या मुलाला पहिला आवरा नाहीतर लहान मुलांचा आणि त्यांच्या पालकांचाही मोठा मोर्चा मी स्वतः मातोश्रीवर काढीन आणि आम्हाला आदित्य ठाकरेकडून संरक्षण द्या अशी मागणी मी करी म्हणून दुसऱ्यांवर आरोप करण्या अगोदर संजय राजाराम राऊत आणि त्याचा मालक आदित्य उद्धव ठाकरे यांनी त्याच्या घरातल्या या नराधामाला पहिला आवराव हो। नाहीतर एनसीपीसीआर कडे जे काही तक्रारी झालेल्या आहेत त्या तक्रारदारे सकट मी मोर्चा काढणार तुम्हाला आठवत असेल आरे कॉलनीच्या आर आरे संदर्भात एक आंदोलन झालेलं त्या आंदोलनामध्ये लहान मुलं होती मग त्यानंतर केस दाखल केली गेली ती केस उद्धव ठाकरेंनी का दाबली पोलिसांवर का दबाव टाकला आयोगावर का दबाव टाकला या सगळ्याची माहिती उद्धव ठाकरे आणि संजय राजाराम ने द्यावी नाहीतर मातोश्रीवर काढलेल्या मोर्चाला उत्तर देण्याची तयारी ठेवावी धन्यवाद <coughs>